ती मुदत तुम्ही वाढवली असेल, वरून वाढवली असेल, पण मला सर्व धरणगाव जनतेला सांगायचं आहे, आम्हाला मंत्र्यांना वाटते का नाही वाटते ते माहीत नाही, आम्हाला लाज वाटते हो की पाणी पुरवठा मंत्री आमच्या धरणगावच्या असल्यानंतर सुद्धा या धरणगावच्या पाणी पुरवठाची योजनाची ही दशा ही पाहवली जात नाही. एक दिवस सुद्धा मंत्री महोदय धरणगावच्या पाणी विषयावर बोलले नाही की हे करा का ते करा, काय गोड बंगाल हे हे मला माहीत नाही. मला माहिती आहे पण मी या ठिकाणी ते बोलू शकत नाही.
संध्याकाळ वैतागलोय अशा या नावाखाली तुम्ही आज आंदोलन करता आहेत. काय धरणगावकरांच्या समस्या आणि मोर्चा काढायची काय वेळ आली आहे?
आपल्या मतदारसंघाचे मंत्री महोदय स्वतःला पाणीवाला बाबा समजतात आणि लोकही म्हणतात, ते किती खरं किती खोटं हे लोकांना माहिती, परंतु मंत्री महोदयाकडून आमची अपेक्षा होती, अरे दोन हजार वीस साली झालेली योजना ही तीन वर्ष मुदत असताना पाच वर्षामध्ये सुद्धा ही योजना पूर्ण होत नाही आणि यामध्ये निकृष्ट दर्जाचे पाईप वापरलेले आहेत. या जळगाव जिल्ह्यामध्ये सर्वात चांगल्या पद्धतीचे पाईप, सुप्रीम पाईप, जैन इरिगेशनचे पाईप असताना यवतमाळच्या कंपनीला ठेका दिला गेला. याच्यामध्ये काय गौड बंगाल आहे? यवतमाळ तुमच्या इतका जवळचा आहे का? हा सुप्रीमवाला जवळचा नाही का? जैन इरिगेशनवाला जवळचा नाहीत का? अरे शेतकऱ्याच्या शेतामध्ये पन्नास पन्नास वर्ष पाईपलाईन दबत नाही आणि चार महिन्यामध्ये धरणगाव शहराची पाईन पाईपलाईन दबली जाते. याच्यामध्ये झालेला भ्रष्टाचार हा कोणी पाहायचा? अरे आमची अपेक्षा आहे, अरे आम्ही तुमच्या लेकरं आहोत, तुम्ही पालक आहेत, या जिल्ह्याचे मतदारसंघाचे पालक आहेत, आम्ही तुमच्या लेकरं आहोत. अरे हे लेकरं पाणी चांगलं पाणी द्या, सदोष पाणी द्या, वाल चांगले द्या, पाणी द्या, रस्ते द्या, याच्यासाठी रस्त्यावर यावं लागतं, याच्यासाठी दुर्दैवी दुसरी गोष्ट नाही.
किती रुपयाचं?
भाऊ, या कामात किती कोटींचा भ्रष्टाचार झाला असा आपला आरोप?
ही साडे सत्तावीस कोटीची ही योजना आहे, काहीतरी एक दोन लाख कमी असतील, साडे सत्तावीस कोटीची योजना आहे. याच्यामध्ये मंत्री महोदयांनी सांगितलं होतं सभेमध्ये, बऱ्याचशा सभेमध्ये, की असं मशीन येईल की ते मशीनने रस्ता कापला जाईल, पण ते मशीन दिसलं नाही. असा पाईप येईल की मागे पाईप बुजला जाईल, पुढे रस्ता मोकळा केला जाईल असं सांगितलं होतं, तसं झालं नाही. चार चार महिने या लोकांना या रस्त्याचा त्रास सहन करावा लागता. आणि जे गल्लीबोळामध्ये झालेले आहेत ते आता जाऊन पहा किती खड्डे पडलेले आहेत, ते सुद्धा निकृष्ट दर्जाचे झालेले आहेत. आणि म्हणून या कामामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. जर आमचा पालक, आमचा कुटुंब प्रमुख या मतदारसंघाचा असेल तर आमची व्यथा जाणली पाहिजे. चार चार निवेदनं, दोन हजार चोवीसमध्ये एक निवेदन, दोन हजार पंचवीसमध्ये एक निवेदन, दोन हजार तेवीसमध्ये एक निवेदन, लेखी निवेदन जर या ऑफिसला दिलेलं आहे तरी का दखल घेतली नाही? एक तर मंत्री महोदयांनी त्यांना सांगितले असेल की काही दखल घेऊ नका, आणि सांगितले असेल तर दखल घ्या असं सांगितलं असेल तर अधिकाऱ्यांनी काम केलं नसेल, मग तुमचा या अधिकारावर वचक काय, या ठेकेदारावर वचक काय? जी लातूरच्या ठेकेदार त्याला कॉन्ट्रॅक्ट दिला, एकही दिवस ठेकेदार या धरणगाव शहरामध्ये दिसला नाही. फक्त दहा वीस हजारचे पोरं कामं सुशिक्षित बेरोजगार कामाला लावायचे आणि त्यांच्या थ्रू ही धरणगाव शहराची पूर्ण पाईपलाईन पाईपलाईन टाकली गेली. आणि मग या धरणगाव शहराच्या लोकांशी तुम्ही खेळतायत खेळतायत. अरे तुम्हाला आम्ही नाही, परमेश्वर तुम्हाला माफ करणार नाही. इथेच भरावं लागेल. तुम्ही जर खाल्लेलं असेल तर इथेच भरावं लागेल, आता दुसरीकडे जायची वेळ नाही. म्हणून कुटुंब प्रमुख म्हणून, आमचा पालक म्हणून, मंत्री महोदय म्हणून तुम्हाला पाणीवाला बाबा लोकही म्हणतात, आम्ही म्हणतो पाणीवाला बाबा आहे, परंतु आम्हाला पाणी द्या, आम्हाला चांगले वाल द्या, आम्हाला चांगला पाईप द्या, अशी आमची आर्त हाक आहे.
मी नगराध्यक्ष असताना या योजनेचं भूमिपूजन झालं होतं. तेव्हा पालकमंत्र्यांनी आणि इस्टिमेटमध्ये असं होतं की ते टेक्निकल डिजिटल पॅनल ते बसणार होतं. जुन्या नगरपालिकेमध्ये जिथं फिल्टर आता आहे, तर फक्त पूर्ण धरणगाव शहराला चार वाल येणार होते, ते पण डिजिटल येणार होते. म्हणजे मॅनपॉवर पाण्याला लागणार नाही, पाणी सोडायला वाल सोडायला माणसं लागणार नाही, अशी त्या टेक्निक त्या इस्टिमेटमध्ये होतं. म्हणजे एक बटन दाबलं तर एक एक प्रभाग पूर्ण, असे चार प्रभाग म्हणजे पूर्ण गाव होईल, अशी त्याची टेक्निकल सुविधा होती. व त्यानंतर त्या पाईपच्या प्रे प्रेशरने तिसऱ्या मजल्यापर्यंत पाणी जाईल, अशा सर्व या गोष्टी होत्या. या सर्व काही झालेली डायरेक्ट जे सी बीने खोदून ते पाईप टाकलेले, जर हे असे टाकलेले व तीन वर्षाची मुदतनंतर पाच वर्ष होऊन गेले तरी काम झालं नाही. याच्यामुळे शंभर टक्के भ्रष्टाचार झाल्याशिवाय हे काम असं झालेलं नाही आहे. ते ते टेक्निकल डिजिटल मीटर बसूनच झालं असतं, हे असं निष्क्रिय काम झालंच नसतं. एवढी माझी प्रतिक्रिया आहे.